तिला तर खूप पहिल्यापासून डान्स करणं, अ, स- प्रत्येक मोमेंट अशी लाईव्हली एन्जॉय करणं हे त्याच्यात.
हं.
मी खूप बुजरी होते, म्हणजे मला एकतर डान्स येतही नाही आणि तो करण्याचा मी कधी प्रयत्नही केला नव्हता की नको बापरे हे काय म्हणतील, मग बापरे मला हे येणार नाही, हात आणि पाय माझा एकत्र कधी झालं नाही. <laughs> हे नको, या या वाट्यालाच जायचं नाही आपल्याला. त्यामुळे सुरुवातीची काही रील्स बघशील तर तू अश्विनी अभि खूप छान एन्जॉय करायचं आणि त्याला त्याला ते कळलं होतं की इथे मला त्या पंधरा सेकंदामध्ये, त्या एक मिनिटामध्ये मला खूप मजा येते, मी त्याची प्रॅक्टिस करतोय.
हो. हं.
म्हणजे लिटरली कधी कधी असं व्हायचं की मी अशी अचानक बेडरूम मध्ये गेले तर हा काहीतरी करत असायचा, तर मला वाटायचं, काय करतोय हा? तर हा कुठल्या तरी स्टेप्सची प्रॅक्टिस करत असायचा. तर आपल्याला एखादी गोष्ट छान जमायला पाहिजे याच्यासाठी अ, ती प्रॅक्टिस करणं, त्याच्यात इन राहणं, तिथे कुठेतरी आपण रिजनरेट रिजनरेट होत असते ती एनर्जी असं वाटतं मला. आणि मग मग तो इन झाला, मग आम्ही दोघांनी मिळून काही रील्स केली आणि मग छान वाटायला लागलं की चल एक स्टेप दोन स्टेप का होईना पण त्या आपण प्रॅक्टिस करून छान केल्या, लोकांना त्या आवडल्या, काही लोकांना नाही आवडल्या त्या सोडून दिलं, पण आवडल्या, मग आपण काहीतरी वेगळं करू.
हं.
मग असं करता करता आता मी सोशल मीडियाकडे बघताना असं म्हणते की हेल्दी लाईफस्टाईल प्रमोट केली पाहिजे, काही स्मॉल बिझनेसेस आहेत त्यांना प्रमोट केलं पाहिजे, किंवा अ, आजूबाजूला आपल्या ग- काही गोष्टी घडतायत तर त्या आपल्या माध्यमातून सांगता आल्या पाहिजेत, अ, पक्ष्यांसाठी प्राण्यांसाठी काही करता आलं पाहिजे.
बरोबर.
मग ह्या सग- हे सगळे मुद्दे ह्याच्यात आपण एनक्रॉस राहतो की मला काय करता येईल लोकांसाठी, मला अजून काय करता येईल, आणि मग आपल्याला ती आपण मोनोटोनी नकळतपणे ब्रेक केली जाते.
हं.
तर शिकणं, काहीतरी स्वतःला अपडेट ठेवणं, अपग्रेड करत राहणं, ह्या गोष्टी अ, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये इन झाल्या की अ, तुमच्यात ती एनर्जी राहतेच, म्हणजे ती मोनोटोनी येत नाही.
करेक्ट.
येत नाही. हं.
नाही, आणि मला आणि मला असं वाटतं म्हणजे मी कसं जगतो किंवा मला कसं जगायला आवडतं किंवा मला कसं जगायला आवडेल ह्याचा नुसता विचार करत बसण्यात काय मतलब नसतो.
हं.
हे कागदावर उतरवून जगता येत नाही किंवा जगायचं नसतंच कधी.
बरोबर.
मला एखादी गोष्ट आवडली, एखादी गोष्ट आवडते आवडते तर तू कर ना.
करून मोकळं व्हायचं.
का कशासाठी वाट कशासाठी बघायची आहे? मग मी मी हे असं केलं तर त्याचे काय परिणाम होतील, त्याला कसं वाटेल, मग ह्याला कसं वाटेल, मग हा काय करेल, तुला आवडते ना, ओके. आणि मला असं म्हणायचंय की एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आनंद देणारी मी सांगतो तुला, आनंद देणाऱ्या कुठल्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही केल्याच पाहिजेत.
हं.
ज्याच्याने तुम्हाला खूप आनंद मिळतोय, आनंद तुमच्या प्रत्येक अगदी रंध्रारंध्रातून सळसळतो तुम्ही काय केल्यानंतर, ते तुम्ही करायलाच पाहिजे दोनशे टक्के.
हं.
आणि मला त्याच्यामध्ये तू आता मोनोटोनीचं खूप छान विचारलंस तू, तर मला असं वाटतं की मोनोटोनी केव्हा येते माहिती आहे ना, जेव्हा तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं तुमच्यासारखंच जगत राहता ना त्यावेळेला मोनोटोनी येते.
हां. बरोबर.
मोनोटोनी तुमचं तुमचं जगता जगता ज्यावेळेला तुम्ही दुसऱ्याचं जगणं अडॉप्ट करून ते जगणं जगायला सुरुवात करताना मला आनंद मिळतोय, तर मला आनंद तो दुसऱ्याला मिळणारा आनंद पण मी रिजनरेट करतोय का, त्याला पण मी असं करतोय त्याचा आनंद होतोय, ओके, किंवा त्याला आनंद होतोय ती गोष्ट मी करतोय, ही जी देवाणघेवाण आहे ना आनंदाची, ती ज्या वेळेला तुम्ही करायला सुरुवात करता ना त्यावेळेला तुमच्या जगण्यात मोनोटोनी येऊ शकत नाही.
हं.
आणि किती जगणी असतात तुम्ही ज्यावेळेला घरात घरामध्येच तुमच्या, मी जसं म्हणतो की प्रत्येक व्यक्ती तिचं जगणं घेऊन येत असते.
हं.
मला ताईला माझ्या तिकडनं मी चुरमुरे आणतो, ते चुरमुरे किंवा ते काय आणतो ते खूप आवडतात, किंवा तिकडनं तिला ज्वारीच्या लाह्या त्या इथे मिळत नाहीत, तिचे पाय दुखतात, तर ते हे जे आहे ना, मग त्याच्यासाठी मी चालायला गेल्यानंतर मी चालायला गेल्यानंतर आणखीन जर थोडासा आणखीन लांब चालत गेलो तर त्या तिकडच्या स्टेशनवरच्या तो चणेवाला भैया त्याच्याकडे ज्वारीच्या लाह्या खूप छान मिळतात, मग मी तिकडनं जाऊन घेऊन येईन.
हं. हं.
हा जो विचार आहे ना, ह्याने ना तुमचं जगणं मला असं वाटतं खूप एनर्जेटिक जे म्हणतो, माझा शारीरिक व्यायाम पण होतो आणि ते मी आणल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद असतो, तो आनंद मला आणखीन माझी एनर्जी वाढवणारा असतो.
हं. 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 हं.
सो हे काय म्हणूया, आपल्या जगण्याबरोबरच दुसऱ्याच्या जगण्याला तुम्ही जर थोडंसं स्वतःला जोडून घेतलं की नाही, की ती गंमत असते.